अयोध्येतील श्री रामलल्ला प्रतिष्ठापनेनिमित्त सोलापूर शहर पोलीस आयुक्त कार्यालयात बैठक घेण्यात आली.
पोलीस आयुक्त डॉक्टर राजेंद्र माने यांच्या मार्गदर्शनाखाली रविवारी सकाळी पोलीस आयुक्त कार्यालयाच्या मीटिंग हॉलमध्ये श्रीराम प्रतिष्ठापना दिनानिमित्त बैठक घेण्यात आली. प्रास्ताविक सहाय्यक पोलीस आयुक्त तोरणमल यांनी करून बैठकीचं आयोजन करण्यामागील उद्देश स्पष्ट केला. तसंच बैठकीला उपस्थित सदस्यांच्या काही महत्त्वाच्या सूचना असल्यास त्या मांडण्याबाबत आवाहन केलं. बैठकीत उपस्थित शांतता समिती सदस्य आणि इतरांनी त्यांच्या काही समस्या आणि सूचना मांडल्या. पोलीस उपायुक्त विजय कबाडे, पोलीस उपायुक्त अजित बोराडे यांनी श्रीराम प्रतिष्ठापना दिन या अनुषंगानं मार्गदर्शन केलं. त्याचप्रमाणे बैठकीला उपस्थित सदस्यांनी मांडलेल्या सूचना आणि अडीअडचणींचं निरसन केलं. बावीस जानेवारी रोजी श्री रामलल्ला प्राणप्रतिष्ठापना दिनी काही समाजकंटकांनी शांतता व सुव्यवस्था भंग करण्याचा प्रयत्न केल्यास शांतता समितीच्या सदस्यांनी अशा समाजकंटकांना समजावून सांगण्याबाबतचं आवाहन पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी केलं. त्याचप्रमाणे उत्सव साजरा करताना समाजकंटकांकडून पसरवण्यात येणाऱ्या अफवांवर विश्वास न ठेवण्याबाबत तसंच सोशल मीडियावरून काही आक्षेपार्ह मेसेजेस, फोटो, पोस्ट व्हायरल होऊन कोणताही अनुचित प्रकार निदर्शनास आल्यास याबाबत त्वरित पोलीस यंत्रणेला कळवण्याबाबतचं आवाहन पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी केलं. श्री रामलल्ला प्राणप्रतिष्ठापना दिनानिमित्त सोलापूर शहरात पोलिसांचा चोख बंदोबस्त नेमण्यात आला असून या दिवशी कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची दक्षता पोलीस घेतील अशी ग्वाही पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी जमलेल्या सदस्यांना दिली. त्यानंतर बैठकीला उपस्थित राहणाऱ्या व्यक्तींचे आभार मानून बैठकीची सांगता करण्यात आली.
उद्या अयोध्येमध्ये श्रीराम प्रतिष्ठापना दिवस सोहळा मोठा उत्साहाने सर्व देशभर साजरा होणार आहे. त्या अनुषंगाने सोलापूर शहरात देखील मोठ्या प्रमाणात बंदोबस्त साजरा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. या बंदोबस्तामध्ये प्रामुख्याने सर्व वरिष्ठ अधिकारी आणि सर्व पोलीस स्टेशन इन्चार्ज, सर्व कनिष्ठ अधिकारी प्लस सर्व स्टाफ मोठ्या संख्येने बंदोबस्तामध्ये तैनात करण्यात आलेला आहे. या निमित्ताने कुठल्याही जाती धर्माच्या लोकांनी असुरक्षिततेची भावना ठेवण्याचं काहीही कारण नाही. सर्वांनी हा राष्ट्रीय सण असल्यासारखंच साजरा करावा असं आवाहन आम्ही जस्ट आत्ता घेतलेल्या शांतता समितीच्या बैठकीत केलेलं आहे. सर्व शांतता समिती सदस्य या गोष्टीसाठी तयार असून सर्व शांतता समितीतील सदस्यांनी या गोष्टीला दुजोरा दिलेला आहे की हा मोठा सण राष्ट्रीय सण स्वरूपातच उद्या सोलापूरकरांनी साजरा करायचा आहे. विशेषतः या माध्यमातून सर्व तरुणांना माझं आव्हान असेल की कुठल्याही जाती धर्मातील लोकांचा अनादर होईल, त्यांच्या भावना दुखावतील असलं असं कुठलंही कृत्य करू नये, जेणेकरून आपण कुठल्या कायदेशीर अडचणीत येणार नाही. उद्या मोठ्या प्रमाणावर बंदोबस्त तैनात असल्याने सदरील सोहळा हा शांततेत आणि सुव्यवस्थित साजरा होईल याचा विश्वास पोलीस दलाला आहे. त्याचबरोबर शांतता समितीतील सर्वसामान्य नागरिकांना सुद्धा याचा विश्वास आहे. उद्याच्या या दिवसाच्या सर्वांना मी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो.